आणि आलेच वाटतं दादांचं स्वागत. अरे होय होय, थांब थांब, तुमचं सकाळी सकाळीच्या सत्रात स्वागत आहे.
अरे, याचा ब्लॉग चालू झाले सकाळी सकाळी.
टॉर्च bye, या या या.
Good morning guys, good morning.
खूप लांबचा प्रवास करून आला आणि हा इकडे प्रेशर काढतोय. काय काय आणलंय? कुर्ता
पिशव्या घेतल्यात की नाही ट्रेनमध्ये?
एक नंबर.
लक्षात नाही घ्यायच्या माझ्या.
याची बेल काय पण
काय बोललो?
आम्ही सगळ्यात तयार होतो की सगळं पिशव्या उचलायला सगळ्या एकूण एक पिशव्या.
मग.
ह्याच पिशव्या होत्या आम्हाला. आता जाताना तरी घ्या.
तर सर्वांची आंघोळ वगैरे झाली आहे
जाता कुठेतरी पैसे
असेल इकडे कुठे ठेवला असेल.
आणि सर्व आता शूटला बाहेर निघायला रेडी आहेत. सगळे आज कुर्त्यावर आहेत. टॉर्चची अजून तयारी व्हायची आहे. तर आज एकदम भाई तर काही विषयच नाही होणार. भाई आज हार्ड दिसतोय एकदम. भाईचा विषय हार्ड आहे भाई. कोणी दिला? हो हो, चल चल, आता तू पण रेडी झालायस तर आपण निघूया आता. मी साईड बॅग घेतो, बाकी सगळे बाहेर गेलेत. आमच्या इथे सेटअप झालं आहे, म्हणजे आम्ही फोटा बिटा लाईट लावल्या आहेत. दादा पण रेडी आहे आणि टॉर्च भाई त्याचे शॉर्ट घेतोय हॉलचे. ते दोघे जण बाहेर गेलेत, दाखवतो तुम्हाला काय करतायत बघूया. आशिष आणि प्रथमेश पवार हे दोघं फोटो घेतात, फोटो घेतात, फोटो घेत आहे. हो हो, मस्त वातावरण सकाळी सकाळीच, धुका धुका. नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी सकाळी ब्लॉग चालू नाही केला, आता ब्लॉग चालू करतोय. दादांनी वगैरे आले त्याच्यामुळे अचानक त्यांचा शॉट घेतला. सगळे रेडी आहेत, हॉल पण रेडी आहे, बाकी सगळे रेडी आहेत, फक्त प्रथमेश पवार खाली काहीतरी करतोय.
नाही, हे आहे ना नाव, हे नाही.
तर ऑल सेट सगळं. दादा ओके ना?
हो, आता कपल शूट चालू करायचं, 8:30 वाजले.
हां, आणि बाहेर एवढं धुका मस्त आहे ना की फोटो मस्त येतील. फक्त ते दोघं यायला पाहिजे लवकर बस. हा सकाळी 6 वाजता उठलेला आहे. पुरा मुलगा आलाय आणि आता त्याचे सिंगल शॉट घेतोय. मुलगी अजून आली नाही, तर तोपर्यंत त्याचे घेतो.
हे लागतं बोललो. एक फोटो घ्यायचा. अरे फोटो काढूया, पण आता तात्पुरतं घेऊया असा फोटो.
आशिष रेडी आहेस ना तू पोज बीज लावायला?
खाली वर कशी पाहिजे. बरोबर आहे.
हां,
परत मी दादा दादा जरा फोन लावला त्यांनी फोटो काढला.
काय सकाळी सकाळी थंड वातावरण आहे, मस्त थंड वातावरणात मुलाचे फोटो घेतोय.
Ready, 1 2 3 and go. परत एकदा मस्त.
1 2 3 and गो.
रेडी.
अजून किती वेळ जाणार आहे काय माहिती, ती मुलगीच आली नाही अजून.
वा, दोघं एकत्र आले आणि आता शूट करूया.
नाही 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 नाही. कुठे बोल लावू रे?
चला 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 चला. वाकलायस रोशन, वाकलेला वाटतोयस. हा बस बस बस.
घेऊया रे बाबा, घेऊया, तुझंच घेऊया सगळं.
स्माईल. आता एकमेकांकडे बघा सेम. प्रथमेश थोडं साईड लाव.
तू थोडा स्ट्रेट राहा, पाठीने पाठीने, हात नाही जवळ.
हा बस मस्त.
मान पुढे काढले.
घे तिथंच घे तुला तोपर्यंत.
धावपळ बघ दादाची किती आहे. तुला 85 पाहिजे ना? हे घे, हे घे.
थोडी तू अजून
ए, ऐक ना, त्याला इथे उभं. तेव्हा असे
सरळ उभा राहा, असं क्रॉस उभा आहे. पाय खाली कर.
शूट फक्त हे दोघे जण, ए शूट फक्त हे दोघे जण करतायत.
एक शॉट चार आ हा आम्ही उनगे.
आम्ही मस्त मस्त वातावरणाचा आनंद घेतोय मस्त.
आनंद आनंद.
हा. सूर्य काही आला नाही अजून, 10 वाजले तरी.
राम कृष्ण हरी.
राम गोष्ट अरे. हा बघ, ह्याचं बघ काय किती रिलॅक्स आहे बघा.
काही रिलॅक्स नाही, पोज पोज
बघा, नाही नाही नाही, आशिषचा तिकडे कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, JCB लावलेला आहे ना,
काय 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 करतो, काय करतो?
JCB लावला, कॉन्ट्रॅक्ट चालू आहे.
तो बघायला आलाय. हा क्रिस्टा मस्त सजवली आहे. हो हो, पोच बघ.
ये ये येत राहा, लेफ्ट राईट बघ बाजूला.
ये दुल्हन दिख रहा है आज.
ब्लॉग में आना चाहिए.
हाँ भाई.
मुंबई का भाई, मुंबई का ब्लॉगर होता.
हाय बालचंद.
आमचे हे दोन, एक व्हिडिओग्राफर आणि एक ट्रेडिशनल फोटोग्राफर, दोघं वरात कव्हर करून हळूहळू पुढे चालत येत आहेत. बघा ते किती लांब आहेत. मी ॲक्च्युली कॅमेरामध्ये झूम केलेला. वाट बघतायत नवरदेव वरात घेऊन येतो तर त्याचं शूट करायसाठी.
आपल्या गाडी.
आशिष आपल्याला हात दाखवत आहेत की आम्ही येतोय थोड्या वेळात.
हॉल पूर्ण भरला आहे आणि मुहूर्त 11चा होता, आता वाजले 12 वाजले. एवढं लेट इकडे चालतोय. आम्ही एकदम रिलॅक्स आहोत, आरामात. हा.
रेडी आहे.
10चा मग काय, 10चा मुहूर्त 10चा नव्हता. तर आम्ही आपलं रिलॅक्स आहोत. आत्ताच एंट्री झाली आहे. काय समजत नाही टायमिंग कधी आहे लग्नाचा.
झाला लग्नाचा मुहूर्त केव्हाच गेला.
आशिष, फॅमिली बोलव.
10:45चा.
हा.
आई बाबा पाहिजे.
असं असं फक्त वाईडला असं
10:45चा मुहूर्त होता, तो केव्हाच वाजले
मारून टाक विचार.
आता वाजले किती बघा, तुम्हीच बघा, 12:15 झाले.
वाजले 12:15.
हा, हेच ठीक आहे. सिनेमॅटिक थोडक्यात काम भागवणार, पण ट्रेडिशनल वाला नाही.
थोडक्यात
ट्रेडिशनल वाला एक एक सेकंड घेऊन ते घ्यावं लागतं आणि कॅन्डिडेटवाल्यांचा काही विषयच नाही.
सगळं पूर्ण डिटेल मध्ये घ्यावं लागतं.
गरम होत.
गरम होतं. हा यार, एसी चालू नाही वाटतं.
शुभम, एसी लाव.
हा. शुभमचा आलाय ना काय?
हा.
अजून एंट्री झाली नाही.
काय
आताशी एंट्रीला आम्ही आलोय. वाजले
आशिष?
1 वाजला, 1 तास परत लेट.
हात चेक करत दिसतात ते सगळे.
दादा खाली गेलाय बघायला हालचाल. पवार साहेब, काय हो, तुमच्यामुळे लेट होत आहे का?
पवार साहेबांमुळेच होतोय.
पवार साहेब, पवार साहेबांमुळे लेट होत आहे.
पवार साहेबांमुळे लेट होतोय.
शरद पवार इकडे, शरद पवार नातू. हा, कधी भेटलं तर हात दाखवा.
एकच वादा, प्रथमेश दादा.
एकच होता प्रथमेश कुडतरकर दादा.
प्रथमेश दादा, प्रथमेश पवार. आता शरद पवारांचे नंतर प्रथमेश कुडतरकर होणार काय?
टॉर्च बाईला लय लेट आहे बाई, कारण 1 वाजला, 10 वाजताचा मुहूर्त काहीतरी होता. आम्ही आपलं ठाय टाइमपास करतो.
कुठून घ्यायची आहे?
तर मी आणि दादा आम्ही जेवायला जातोय इकडे. ह्या वेडिंगला, इकडे अमरावतीच्या वेडिंगला काय जास्त लोड नसतो, आरामात एकदम हळूहळू हळूहळू कपडे काढून बघतो. जेवायला तर खूप गर्दी आहे, बघू आता आम्हाला भेटतंय काय. जेवण वगैरे वरती आलो आणि बघतो टॉय झोपलाय पूर्ण मस्त, काय कामच नाही ना त्याला, रिलॅक्स एकदम चाललंय. <clears throat> मी आणि दादा, <clears throat> मी फोटो, दादा व्हिडिओ, दोन आमचे पार्टनर जेवायला गेलेत, कधी येतात काय माहिती.
आम्ही वरती आलो, जरा वर खाली कंटाळा आला बसून बसून, जरा वरती आलो, फ्रेश झालोय, थोडा वेळ झोपलेलो वर. दादा काय झोपलाय मस्त आरामात. आम्ही निघतो आता खाली डायरेक्ट. कशाला बडबड करतो ना, आलोय ना आम्ही.
जरा चाय पिऊन झाली.
प्रथमेश पवार गायब झाला त्याच्यामुळे टॉर्च भडकलेला.
हा, हे मला न सांगता गेले आहेत.
तो दाखव रे बाबा.
हा
आणि इकडे इकडे हे कॅमेरा माझ्या भरोश्यावर ठेवून गेले.
काय बघ,
ते बघ इकडे इकडे खाली दाखव, कॅमेरा दाखव.
कॅमेरा बघ, किती कॅमेरे आहेत, 4 कॅमेरे.
इथे एवढे एवढे सर्व कॅमेरे ठेवून माझ्या भरोश्यावर ठेवून गेले आणि मी झोपलेलो.
किती लाख, किती लाख? जरा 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 सगळ्या कॅमेऱ्यांची प्राइस मोज.
10 लाख, 15 लाख, 15 लाख,
3, 6, 7, 9, 10, 11, 12.
15 लाखाच्या आसपास.
15 लाख, 15 लाख, 15 लाखाचा माल माझ्या भरोश्यावर तो माणूस झोपलाय,
आसपास 15 लाख त्याच्या जीवावर टाकून दिले.
तेव्हा टाकून गेले.
आणि तिकडे आहे ते तो वेगळाच, तो मला तो मिनिमम 5 ते 6 लाखाचा.
तो वेगळा. चहा घेतला रे? हो, घेतलं घेतलं.
भाई तुझे स्माइल एवढी भारी गेली ना शूट मध्ये. अशी स्टेशन मध्ये आलाय, चालू होत नाही अजून किती वेळ. हा भाई आली झोप, भाई झोप आली आज. भाई कॅन्डिड, मी ट्रेडिशनल, पवार साहेब ट्रेडिशनल सिनेमॅटिक, सर झोपले आमचे. हे अजून चालू झाले नाही, संध्याकाळी 4 वाजलेत. हे जेवून वगैरे आता परत आलेत, अजून कन्यादान वगैरे व्हायचं आहे. तर अजून किती वेळ झाला, अजून चालू झालं नाही. अशीच झोपला वाटतं. हा हा मान पडायला लागली. पवार पवार साहेब ह्याची मान पडताय. हे चल चल ते का उठव. दादा वरती झोपलेला आणि तो आता आला. आणि लास्ट आमचे हारावरचे फोटो लास्ट राहिलेत, ते एकदा झाले की मग त्यांची वरात आहे. वरात झाली की मग आम्ही आता मग ट्रेनमध्ये बसणार. तर आता दादा आलाय आणि आता हारावरचे फोटो घेतो. अशीच जरा बोर्ड लावतोय. मुलाच्या बिल्डिंगच्या खाली येऊन थांबलोय आणि आता चहा पितो जरा.
चल ना आतमध्ये.
आता वरात आहे, आता वरात फक्त आशिष आणि
ए, मला काय वाटत नाही बाई.
शुभम
प्रथमेश पवार यांना दोघांना.
आणि प्रथमेश पवार जरा वरात करतायत.
नाही नाही
वरात नाहीच आहे, डायरेक्ट वरती घरात हे आहे.
आणि आता जरा शुभमसाठी खायला बघतोय जाऊन, कारण त्याला
नाही नाही तर आशिष आणि नाही मला आता काय
काय खायचं तुला?
नाही, त्याला हाणूया आपण खायला. खायला घेऊन येऊया आपण, खायला घेऊन येऊया आपण रात्रीला फिरायला जाऊया असं.
लय आशिष लय आशिष काय लय बाबा,
अच्छा, ओके.
आशिष लय मला गोड बोलून चढवतोय.
ए भाई, वरात बिरत नाही, फक्त घर बनवलं.
माहिती आहे मला, बोलला तो.
मंडळी आम्ही आता चहा प्यायला बसलेलो. तो बाहेरचं वातावरण बघून असं वाटतंय की उठूच नाही.
इथं शुभमला ठेवतोय आम्ही. करतोय नागपूर अमरावतीचा ब्लॉगर,
मी आता राहणार आहे ते अमरावतीचा ब्लॉगर, अमरावतीचा ब्लॉगर, अमरावतीचा ब्लॉगर. तर दादा काहीतरी खाऊ,
अमरावतीचा पोट्टा आहे.
इंग्लिश मध्ये लिहू का याच्यावर?
अमरावतीचा पोट्टा.
Krishna is with you.
या दोघांनी आतमध्ये एक श्रीकृष्णाची आणि राधाची हे काढले, स्केच आहे.
काय ते काय करायला ना?
ते दोघं आतमध्ये फोटो काढून आले.
ईश्वर तुमच्या सोबत असेल.
किचनमध्ये बसले दोघं पण आणि आता ते घरात येऊन गेलेत. झालंय, आम्ही दोघं बघतो काय ते. पॅकअप टायमिंग वर भाई, विषय आहे का?
सबका सीट है ना कंफर्म दिया
Yes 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 yes.
हा,
Pack up इकडे नको शुभम, त्या ट्रेन मध्ये करू.
हा नाही, पॅकअप झालंय, फक्त ब्लॉग एंड मी ट्रेनमध्ये करणार.
नहीं, आप कल निकलोगे ना?
मैं कल
आम्ही आता बडनेरा जंक्शनला आलोय आणि आम्ही बाहेर आलो जरा असंच फिरायला. तर आता टॉच आणि प्रथमेश पवार या आतमध्ये बसलेत आमच्या बॅगा बॅगा घेऊन. Ton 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 ton. आमच्या ट्रेनचं नाव आहे दुरंतो एक्सप्रेस. तर ते आता किती 10 वाजता टायमिंग आहे, एकदम फास्ट. आमच्या आता 5 मिनिटात ट्रेन येईल. हा
फोटो काय भारी आहे.
हो, काढूया आपण तिकडे काढूया, लाईटमध्ये काढूया.
नाही, लाईट मध्ये तिथे बघ.
5 मिनिटात ट्रेन येईल. तर आता आम्ही आमच्या डब्याच्या जवळ जातोय.
नाही घे बा, असा वर आहे का?
हो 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 हो, दादाची हालत बघा. बडा अर्णव त्यांचा बघायला चाललाय. नाही नाही, दुरंतो एक्सप्रेस आलेली आहे आमची ट्रेन. चला.
बाजूने आणि बाजूला माहिती अशी ही होती
ते आता गोरागोरीची भाषा आता बंद करा.
म्हणून तुला आवाज समजला नाही कुठे जातो.
आई.
कोण गोरतो कोण नाही गोरत.
हा घोरतो, तो गेला, घोरणारा गेला तिकडे आई.
हे भाई काही
अशीच गोरतो, हे गोरणार आहे.
आणि तर तो रात घोरले आणि मला झोपायला भेटलं नाही.
मी तर भाई नरडा दाबणार तुम्ही.
तू तसं खाली झोपलं
लई मारणार मी. मी झोपलो नाही येताना पण आधीच सांगतो.
तू जर भरलास तर तुझा नरडा आम्ही दाबणार.
नाही नाही, हा खाली झोपणार आहे.
अरे तो गेला कुठे?
बोललो.
इथं खाली झोपलो.
तो डबा टाकायला लागला.
चला तर आजचा हा ब्लॉग मी इथे एंड
जाना मटका जाना मग.
तो मला वरती दे, मी वरती झोपेन.
करतोय.
मीटला झोपतोय ना.
तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोला ना, सेट मार ना, सेट मारून टाक ना. चला चलो.
सेट हो ना पटापट, जा ना.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चल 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 चल, मी इकडे येतो.
बाय.